7:45च्या दरम्यान त्या टोणपे वस्तीच्या ठिकाणी बिबट्या निदर्शनास आला होता आणि ती सगळी सुद्धा थेट ग्राउंड रिपोर्ट आपण Live Maharashtra Zone न्यूजच्या माध्यमातून घेतलं होतं. आणि आत्ता modnimb ते अरण या रस्त्यावरती असलेल्या पांढरे वस्तीपासून अगदी काही अर्ध्या किलोमीटर अंतरावरती ही जी सुर्वेंची वस्ती आहे या ठिकाणी बिबट्यानं वासरावरती हल्ला केलेला आहे आणि त्याची माहिती आता आपल्याला मिळाली आहे. हे सगळे शेतकरी, युवा शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत आणि आल्यानंतर त्या पायाचे ठसे आपण अगोदर बघून घेऊयात आणि त्यानंतर निश्चितपणानं आपल्याला कळेल की या ठिकाणी त्या वासरावरती देशी गाईचं पिल्लू आहे ते आणि त्या देशी गाई वासरावरती बिबट्यानं हल्ला केल्याचं दिसतंय आणि त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ते वासरू ठार झालेलं आहे. आता सध्या आपण जे दृश्य पाहतोय ते बिबट्याचे ठसे असल्याचं इथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं, पण या भागात लांडगे सुद्धा भरपूर आहेत, पण या पावलांची ठसे पाहिल्यानंतर हा बिबट्याच आहे असे आता या ठिकाणी शेतकरी कन्फर्म करतायत. कारण रात्री पहाटे 5:30-6च्या दरम्यान कुत्री मोठ्या प्रमाणात भुकत होती आणि त्यानंतर इथल्या एका शेतकऱ्यानं त्याचे जे आजोबा आहेत त्यांनी या ठिकाणी त्या बिबट्याला, बिबट्या सदृश्य प्राण्याला या ठिकाणाहून पळताना पाहिलं होतं. त्याच्याशी आपण संवाद. नाव काय तुझं?
दिनेश बिनगे. रात्री 4:30-5च्या दरम्यान कुत्रे भुकत होते. मग आजोबा इकडे आले. आजोबा आल्यानंतर आजोबा साधारणतः 5:30-6च्या दरम्यान आले असतील इकडं, कुत्रे का भुकतात म्हणून. आल्यानंतर मग आजोबाने पाहिलं तर इथं असं म्हणजे बिबट्यासारखं असं म्हणजे त्यांना काय कळलं नाही, एक प्राणी म्हणून दिसलं. मग ते काठी घेऊन इकडं थोडं सरकायला लागल्यानंतर मग कुत्रे भुकायला लागल्यानंतर तो इकडं पळाला. मग नंतर ना मग सकाळी आम्ही आलो, आल्यानंतर बघितलं ठसे वगैरे. ठसे बघितल्यानंतर मग लांडग्या इकडे भरपूर आहेत, पण लांडग्याचे ठसे वाटले नाहीत, त्यामुळं बघितल्यानंतर इथे बिबट्याचं दर्शवलं ठसे.
पण या अगोदर लांडगे परिसरात असलं तरी सुद्धा आतापर्यंत असे काय हल्ला
कधी नाही हल्ला झाला. चांगले 4-5 वर्ष झाले इकडे लांडगे आहेत, पण कधी हल्ला नाही असा प्राण्यावर तर.
तर सध्या आपण आता काही दृश्य मनाला म्हणजे हेलावून टाकू शकतील, पण आपण तिथं जवळ जाण्याचा प्रयत्न करूयात की वासरावरती कशा पद्धतीनं म्हणजे त्याच्या मानेवरतीच हल्ला झाला आणि त्यानंतर ते वासरू ठार झालंय. आता ही जी दिशा दाखवतोय आपल्याला ठशांची, आता या परिसरात सुद्धा आता प्रचंड मोठ्या प्रमाणात ऊस झालाय आणि पहाटेच्या दरम्यान हा हल्ला झाला तर इथलं शेतकरी सांगतायत. त्यामुळं कदाचित या परिसरात सुद्धा बिबट्या म्हणजे आहे असंच. आता madhaत किती बिबट्या आहेत आणि त्या बिबट्यांचा धुमाकूळ किती दिवस चालणार आहे हे आता शेतकऱ्यांसाठी मात्र चिंतेचा विषय बनलेला आहे. रात्री अरणमध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं भेट दिलेली होती.
आणि त्याच वेळेस आरणमध्येच वन अधिकारी असताना त्या ठिकाणी त्यांना देखील फोन आला होता की पिंपळनेरमध्ये सुद्धा बिबट्याकडून हल्ला झाल्याचं समजलं होतं. त्यामुळे ते तातडीनं पिंपळनेरकडे रवाना झाले होते. त्यामुळं आत्ता मोडनिंबमधनं ही मोठी अपडेट येते की या ठिकाणी पहाटेच्या सुमारास वासरावरती हल्ला झालेला आहे आणि शेतकरी सकाळपासून चिंतित आहेत. ऊसाचं देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता प्रमाण वाढलेलं आहे आणि ठसे परत एकदा या बाजूनं बिबट्या गेलेल्या आहेत. ही ठसे अगदी स्पष्ट दिसत आहेत या ठिकाणी आणि मोठे ठसे आहेत. कारण लांडग्याच्या पायाचे ठसे इतके मोठे असू शकत नाहीत. आणि आता या ठिकाणावरून तरी आता मोडनिंबमधलं, कारण रात्री अरणमध्ये बिबट्याचा वावर होता, सकाळी मोडनिंबमध्ये, आता त्याची दिशा कुठं असणार आहे, काय असणार आहे निश्चितपणानं सांगता येत नाही. पण रात्रीच आम्ही लवळ भेंड असेल किंवा अरण असेल, modnimb असेल, या परिसरातील शेतकऱ्यांना सतर्क राहा म्हणून सांगितलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी हल्ल्या वासरावरती होण्यामागचे एक कारण देखील असू शकतं. या ठिकाणी राहायला कोणीच नाही या वस्तीवरती, त्यामुळे हे निर्जन स्थळ असल्यासारखं रात्री बिबट्याला हल्ला करणं सोपं होतं. कारण वस्तीवरती आता उजेड असतो किंवा जनावरं बांधलेली असतात, कुत्री असतात, त्या ठिकाणी हल्ला थोडंसं करणं बिबट्याला अवघड जातं किंवा बिबट्या थोडासा भीतीमध्ये असतो, त्यामुळे हल्ला करू शकत नाही. मात्र या ठिकाणी या वस्तीवरती कोणीच नाही, त्यामुळं या ठिकाणी हल्ला वासरावरती झाला आहे आणि त्या हल्ल्यामध्ये बिबट्याच्या वासरू जे आहे ते ठार झालं आहे. गाय मात्र पलीकडे आहे, त्या गायीवरती हल्ला केलेला नाही. वन अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बिबट्या नेहमी आपल्यापेक्षा लहान असलेल्या प्राण्यांवरती हल्ला करत असतो हे त्यांनी सांगितलेलं आहे वारंवार. आता शेतकऱ्यांनी मोडनिंबमधले हे जे सगळे शेतकरी आहेत त्यांच्यावर चेहऱ्यावरती सुद्धा भीतीचं वातावरण आहे. काय शेतकऱ्यांशी आपण संवाद अजून आपण साधणार आहोत. आवाज जातोय. काय कशी माहिती मिळाली ह्या बिबट्याची आलाय किंवा काय कशी का काय नेमकं कारण असू शकतंय?
वरून शेतातून येताना बघितलं होतं, इथं थांबली होती दोघं तिघ जण. येऊन बघितलं तर त्याचा नरड फोडलेलं होतं वासराचं. ते बघितल्यानंतर असं लांडगा काय नरड तोडत नाही असं माहीत असल्यामुळं ही 100% बिबट्याच असेल असं वाटतंय.
तर तिथले ठसे आपण पाहिलेले आहेत आणि हे हल्ला झालेला आपण पाहिलेला आहे. आता modnimb देखील आता शेतकऱ्यांमध्ये सध्या तरी घाबराटीचं वातावरण आहे. अरण madha तालुक्यात सुद्धा 5-6 बिबट्या असल्याचं सांगितले जातंय. अरणमध्ये रात्री दिसला, पहाटे modnimb. मग बिबटे किती आहेत हा सुद्धा संशोधनाचा विषय असू शकतो. वन अधिकाऱ्यांना आता या ठिकाणी येऊन ते पाहणी करतीलच निश्चितपणानं. नेमका निष्कर्ष काय निघतोय सध्या तरी पाहावं लागेल. पण आता या ठिकाणी सुर्वेच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, शेतात काम करत असताना निश्चितपणानं आपण खबरदारी घ्यावी आणि त्याचबरोबर वाड्या वस्त्यावरती असलेली जनावरं सुरक्षित राहण्यासाठी आता भविष्यात शेतकऱ्यांना खर्च करावा लागणार आहे. तारेचं कंपाऊंड वगैरे त्यासाठी मारावं लागणार आहे, तरच भविष्यात त्यांची जे गाय वासरं असतील किंवा जे लहान लहान जनावर असतील, शेळ्या मेंढ्या असतील, ते सुरक्षित राहतील. कारण madhaत 5-6 बिबट्याचा धुमाकूळ सध्या सुरू असल्याचं आपल्याला ऐकायला मिळते. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, modnimb.